पहिला दिवस सकाळी नऊ वाजता.
माझे नाव निक्कू बाई.
मी अरबाज पाटील, एक बिहारी लाख पे भारी.
मला फळ द्या, फळ, मला फळ द्या.
नाव आहे सावली. मी सगळ्यांना चावली बया.
सकाळी साडे नऊ वाजता.
नसतं.
लाईन बघा, लाईनच्या पुढे येऊ नका. फ्रेश गेम खेळा, फ्रेश गेम
तुम्ही नका आम्हाला सांगू, तुम्ही नका सांगू आम्हाला, तुम्ही नका सांगू आम्हाला काय करायचं.
खेळा, गेम खेळा तुम्ही. मला फळ द्या,
आम्ही फळं देऊ, सगळं देऊ, तुम्हाला काय पाहिजे ते देतो. नुसतं खावा तुम्हीच घ्या, सगळं देतो.
फळ द्या, फळ.
अजून काय, अजून काय पाहिजे तुम्हाला?
लाईनच्या पुढे यायचं नाही, लाईनच्या पुढे यायचं नाही.
अजून काय, अजून अजून काय पाहिजे का अजून?
निकू, लाईनच्या पुढे यायचं नाही. तुझ्या सावलीला मागे, तुझ्या सावलीला मागे.
बाई बाई,
मला फळ द्या.
आम्ही फळं देऊ, सगळं देऊ, सगळं खावा तुम्ही. बाई.
इथे पेढीभाऊ यांच्याबद्दल चर्चा होत आहे.
अरे बा, ते पेढे दादा बघ ना, माझ्याशी जानवीची भांडतात.
तुम्ही कशाला सारखं त्या इकडे जात असता?
अहो ते सारखे येतात आमच्यापाशी, आमच्या इथे काय पण बोलतात जानवीला.
ती जान्हवी तर येडी झाली आहे फार. ती सारखे फळं मागत असतात, फळं देऊन टाका ना त्यांना एकदाची.
हा दिले ना आम्ही त्यांना फळं.
मग कशाला ते त्यांना हाना की एक दिवशी धरून.
अरे बा, तू माझ्या प्रेम.
इथे अरबाज यांच्याबद्दल चर्चा होत आहे.
अरे पुढारी, तू माझा प्रेम आहे ना. अरे मी तुझीच आहे. ये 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 ये, चल जाऊया आपण.
संध्याकाळी सहा वाजता.
हा.
हा ना.
बाई, तो कसा मिळाला रे? काय झालं?
शी निघाली तू धोकेबाज, दोन दोन खेळवत होती.
बाई, तू त्याला बुक्की टेंगुळ तर ना दिला.
मला तर भेटली असती ना फटक्यात बुक्कीत टेंगुळ दिला असता असा मॅक्सिमम बुक्कीत टेंगुळ दुसक्या.
बाई, अरे तू खूप डेंजर दिसतोस.
हा मग आपलं पॅटर्नच वेगळं आहे, गावठी पॅटर्न.
बाई.
आपल्या नादाला लागला.
चला तर आज आपला भाऊचा धक्का शनिवार रविवार आज चालू आहे. चला तर मग डायरेक्ट घरात जाऊ. घरात काय चाललंय? एक आठवडा झाला बघतोय तुमची नाटक. अरे मी काय असाच आहे होय? कोण आहे मी? कोण आहे मी?
रितेश भाऊ
तुम्हाला निक्की अरवत
मला खूप बोलले भाऊ.
पेढे दादामुळे.
अरे अर्धा पाद तुला बिग बॉस मध्ये कशाला आणलंय? निक्कीशी बोलायला?
सॉरी बाई.
हा, आणि ही सावली सगळ्यांनाच नुसती चावती.
सर, ती माझी मैत्रीण आहे ना हो.
अरे मैत्री आहे का मग? घे की मग.
घेतो ना, घेते घेते घेते.
हा? तुम्हाला नीट सांगतोय, बिग बॉस मध्ये असं मला चालणार नाही.
हो भाऊ.
महाराष्ट्राची जनता बघते तुम्हाला, कळत नाही का तुम्हाला?
हो हो हो. अरबाज, रितेश भाऊ मलाच बोलले.
जाऊ दे, मनाव नको घेऊ, चुकी पण आपलीच होती.
अरे खूप बोलले मला.
मला फळं द्या. निकी बोला, काय बोलायचं होतं?
रितेश भाऊ, मला हा पुढारी खूप त्रास देतो.
पुढारी तुझं लय झालं या.
खूप त्रास देतो मला.
तुमच्या भावाच्या बहिणीचा नादच खोळा.
निकू, नको ना वाईट वाटून घेऊस, मला पण खूप त्रास होतोय.
बाई नाही, तू ये पुढारी, तू नको वाईट वाटून घेऊ तुम्हाला.
ए, सोड! त्याला तू कशाला त्या हो तिकडे.
ए अरबाज, सोड ना त्याला अरबाज.
कशाला तू सारखं त्याला जवळ घेते?
पुढारी पुढारी
मस्ती राहते काय तू?
बाई.
मैंने तेरे को कितनी बार कहा है,
सॉरी ना अरबाज.
मे, मेरे पास भी मत आ अब तू.
अरबाज सॉरी.
नहीं नहीं, जाके मत.
अरबाज सॉरी ना. अरबाज सॉरी ना अरबाज.